नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Student चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. मराठवाडा अमुचा मान, सन्मान अन अभिमान. मराठवाडा अमुचा मान, सन्मान अन अभिमान. चला साजरा करूया मराठवाडा मुक्ती संग्राम. चला साजरा करूया मराठवाडा मुक्ती संग्राम. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोनल आहे. आज 17 सप्टेंबर आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण मराठवाडा मात्र निजामशहाच्या जुलमी राजवटीतच होता. निजाम तेथील लोकांवर खूप अन्याय व अत्याचार करीत होता. या अन्यायाला विरोध करण्यासाठी लोकांनी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मुक्ती संग्राम सुरू केला. हा मुक्ती संग्राम गावागावात पोहोचला. अनेक लोक या लढ्यात सामील झाले. गावागावात स्वातंत्र्याची ज्योत पेटली. या लढ्यात अनेक वीरांनी बलिदान दिले. लोकांनी आम्हाला भारतात विलीन करा अशी मागणी केली, पण निजामाने ती नाकारली. त्यानंतर भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी 13 सप्टेंबर 1948 रोजी पोलीस कारवाई सुरू केली आणि 17 सप्टेंबर 1948 रोजी निजाम शरण आला आणि मराठवाडा मुक्त झाला. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मराठवाड्याच्या संघर्षशील इतिहासाचे प्रतीक आहे. अनेक शूरवीरांच्या त्यागाने व बलिदानाने मराठवाडा स्वतंत्र झाला. त्या वीरांना आपण सलाम करूया.
चला तर मग आपण या बलिदानाचा सन्मान राखून एकत्र येऊन देशाच्या प्रगतीसाठी कार्य करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.